नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे, जे की अकरावीच्या ॲडमिशनबाबत आहे. मित्रांनो, आज first C A P round आहे. कॉलेज अलॉटमेंट म्हणजे तुमचं ॲडमिशन तुम्ही निवडलेल्या कॉलेजमध्ये निवडलेल्या कॉलेजपैकी झालं आहे का आणि ते कसं चेक करायचं आहे, तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्र, सर्वात पहिले आपल्याला गुगलवर यायचे. गुगलवर येऊन सर्च करायचे महा F Y J C admission. जी पहिली लिंक येईल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारचं इंटरफेस येईल. असं यायचे, खाली स्क्रॉल करायचं आहे. ही सूचना बघायची आहे, वाचायचं आहे. सूचना वाचल्यानंतर ॲडमिशन शेड्यूल, व्हिडिओज वगैरे आहेत, ते बघायचं आहे. नंतर एकदम वरी वरती यायचं आहे. एकदम वरती येऊन लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्र हो, हे अशा प्रकारचं इंटरफेस येईल. त्याच्यावर क्लिक करून तुमचा युजर नेम टाकायचा आहे, जे की तुम्हाला ॲडमिशन करते वेळेस तुम्हाला दिलेला असेल. युजर नेम मित्रांनो, तुमचं जे हॉल तिकीट क्रमांक असतो तेच राहील. त्याच्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, जे तुम्ही तयार केलेलं आहे. पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकायचा आहे जशाच तसं. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर मित्रांनो, कीप मी साइन इन या बटनावर क्लिक करून टिकमार्क करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारचं इंटरफेस येईल. अशा प्रकारचं इंटरफेस आल्यावर तुमचं नाव वगैरे समजा सगळं येईल आणि त्यानंतर तुम्हाला माहीत होईल की तुमचं ॲडमिशन झालेलं आहे की नाही. हे बघा, इथं ॲडमिशन स्टेटस दाखवायले not admitted, म्हणजे हे ॲडमिशन झालेलं नाही. हे ॲडमिशन झालेलं नाही. बघा मित्रांनो, अशा प्रकारचं अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या मोबाईलवर घरी बसून चेक करू शकता की तुमचं ॲडमिशन झालेलं आहे की नाही. तर मित्रांनो, जर तुमचं ॲडमिशन या अलॉटमेंटमध्ये झालं नसेल तर आपण पुढच्या अलॉटमेंटची वेट करू शकता, म्हणजे वाट पाहू शकता. पुढचं अलॉटमेंट निघाल्यावर जर तुमचं ॲडमिशन झालेलं नसेल तर पुढच्या अलॉटमेंटमध्ये होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.